नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गडमुडशिंगीमधून. लोखंडी साखळीच्या सहाय्याने दोन्ही पायाला बांधून कुलूप लावलेली एक व्यक्ती मुंगीच्या पावलाने गडमुडशिंगीपैकी चव्हाणवाडी परिसरात आज सकाळी सात वाजता नागरिकांच्या निदर्शनास आले. काहींनी ही घटना गांधीनगर इथल्या इंटरनॅशनल ह्युमन राईट्स संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन गांधीनगर पोलिसांच्या समक्ष साखळदंड कापून काढून त्या व्यक्तीला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल केले. या घटनेने एकच खळबळ उडाली असून गडमुडशिंगी परिसरातच सदर व्यक्तीला डांबून ठेवले असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या चव्हाणवाडी परिसरात आज सकाळी सातच्या दरम्यान साखळदंडाने बांधलेले एक व्यक्ती मुंगीच्या चालीने चालत जात असल्याचे परिसरातील नागरिकांनी पाहिले. त्यांनी विचारपूस करायचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीने काहीही सांगण्यास नकार दिला. ही घटना गांधीनगर इथल्या इंटरनॅशनल ह्युमन राईट्स संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन माहिती घेतली आणि गांधीनगर पोलिसांना घटनास्थळी बोलावून घेतले. आजूबाजूला ही चौकशी केली, पण काहीही माहिती समोर आली नाही. त्या व्यक्तीकडे चौकशी केली असता तो काही महिन्यांपूर्वी गांधीनगर ट्रान्सपोर्ट लाईनला हमाली करीत असल्याचे सांगितले, पण त्याला कोणी साखळदंडाने बांधले, त्याला कुठे ठेवले होते हे माहिती देण्यास टाळाटाळ करीत होता. साखळी काढण्याचा निर्णय झाल्यानंतर तो साखळी काढू नका असे भीतीने म्हणत होता. अखेर एक्सा ब्लेडच्या सहाय्याने कुलूप कापण्यात आले आणि त्यातून त्याची मुक्तता करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साखळी बांधल्याने त्याच्या पायाला जखमा झाल्या होत्या. त्याला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले. अशा व्यक्तींना पकडून गडमुडशिंगी परिसरात डांबून ठेवून दिवसभर काम करून घेतात आणि रात्रीच्या वेळी साखळदंडाने बांधून जब्बर मारहाण करतात. अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असल्याचे दबक्या आवाजात चर्चा सुरू असून पोलीस त्या दिशेने प्रयत्न करून त्याचा छडा लावणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावेळी इंटरनॅशनल ह्युमन राईट्स संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख गणेश अंथमुथन, राज्य सचिव गणेश देवकुळे, जिल्हाध्यक्ष प्रकाश दळवी, गांधीनगर शहराध्यक्ष अनिल हेगडे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी Ganesh Devkule, the international human rights संघटनेमधून आपण काम करतो. आपण आलेलो आहे कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, मुडशिंगी या गावात. या गावामध्ये एक अज्ञात व्यक्तीला पायाला लोखंडी साखळ्या बांधून त्याला लॉक घातलं होतं आणि तो व्यक्ती इथून चालत जात असताना इथल्या ग्रामस्थांच्या निदर्शनात सकाळी आल्यानंतर आपल्या संघटनेला ही गोष्ट कळवली. त्यावेळी आपण संघटनेचे सर्व पदाधिकारी व इथले ग्रामस्थ यांनी सर्वांनी मिळून त्याची पाहणी करून त्याची विचारपूस केली. परंतु विचारपूस करत असताना तो दोन भाषेमध्ये बोलतो, एक मराठी आणि दुसरी हिंदी. परंतु त्याला अ, अशा पद्धतीनं बांधलं होतं की दोन्ही पायाच्या गॅप हा दोन इंचाचाच ठेवला होता, जेणेकरून तो चालू शकला नसला पाहिजे. पण तो त्याला बंदिस्त कोणी केलं आणि या बंदिस्त करण्याच्या पाठीमागचं कारण काय, का याला बंदिस्त केलं होतं, याचा सडा पोलिसांनी ग- पोलीस प्रशासनानं लावणं गरजेचं आहे. वारंवार या अशा केसेस होत आहेत. कोल्हापूरमध्येही अशी केस या प्रकाराची झाली होती. माणुसकी या नात्यानं जर अशा प्रकारचं कृत्य अनेक लोक जर अशी करत असेल तर त्यांना कठोर कारवाई आणि कठोर शासन या लोकांना झालं पाहिजे, अशी आमची या संघटनेची मागणी आहे. आणि आज त्याला ते ग्रामस्थाच्या व पु- पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने त्याचे घातलेले लॉक आम्ही अ, घटनास्थळी येऊन त्याची मुक्तता केलेली आहे. तसेच पुढील उपचारासाठी एकशे आठ गाडी बोलवून सी पी आर येथे त्याला पुढील उपचारासाठी आम्ही पाठवत आहे.